आज मस्त पाववड्यांचा बेत आहे. आणि आज आहे ना सकाळी सुनीचा पेपर होता, तर नाशिकला बी गेलेलो होतो, थोडंसं काम होतं माझं, मग गेलेलो होतो. तिथं काही व्हिडिओ वगैरे काढली नाही मी. आणि तिकडनं आलो, बराच उशीर झाला होता यायला, चार वाजले, चार साडेचार वाजले होते. मग तिकडनं आल्यावर आहे ना थोडंसं चहा पाणी वगैरे घेतला आणि कपडे वगैरे सगळं काही धुणं बिणं काढून आणलं आणि आता स्वयंपाकाला लागली. तर आई म्हणे मला काही जास्त भूक नाही आहे, मग म्हणे मस्तपैकी आज आहे ना, मग म्हटलं आपण पाववडे काढू. आणि ह्या फिक्या मिरच्या यांनी रात्री आणलेल्या होत्या ना, तर ह्या तळल्या का छान लागतील, म्हणून मग म्हटलं ह्या मिरच्या आहे ना फिक्या, तर मग पाववडेच काढू आज मस्तपैकी. आईला पण भूक नव्हती जास्त. मग लसूण आणि मिरच्या घेऊ राहिले मी दळून, आणि थोडंसं अद्रक टाकते त्याच्यामध्ये चवीनुसार, थोडंसं अद्रक टाकते आणि याची पेस्ट करून घेते पिठात टाकायला पाववड्यांच्या. चला आता हे दळून घेते मी. आणि आई दोन तीन दिवस थांबली, आता आईला काही करमत नाही. कसं त्यांच्या तिथं असं फिरायची वगैरे सवय लागलेली, थोडंसं मळ्यात जायचं शेतात, तर तिला दोन तीन दिवस राहिले का मग तिला काही करमत नाही. मग ती म्हणे आता आहे ना ती आजच जायचं जायचं म्हणत होती, पण मग मीच तिला थांबून ठेवलं. म्हटलं थांब आजच्या दिवस, परत गेली का मग कसलं लवकर येणं नाही होत काय नाही. मग मी तिला थांबून ठेवलेले. तर उद्या म्हणते जायचं ती, बघू मग आता काय म्हणते काय नाही. घेतली का? हे बघा फिक्या मिरच्या आहे ना, तर अशा लांब लांब आहे, त्या अर्ध्या अर्ध्या करून आणि निम्म्या निम्म्या अर्ध्या अर्ध्या करून कापून घेऊ राहिले. तर आणि इकडं ना तेल पण तापत ठेवलेले आहे कढई. या कापायचे.
तेल तापतंय ना तोपर्यंत घेते मिरच्या कापून. जाऊ दे. असा अद्रक, मिरची आणि लसूण दळून घेतलेला आहे आणि थोडासा ओवा टाकला आहे मी त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलेलं आहे, बाकी काही नाही टाकलं आहे. मस्त करते आता. बऱ्याच दिवसाचे केलेले पण नव्हते घरी. मी काय आम्ही म्हणजे जास्त काही पाववडे घरी तळती वगैरे नाही, वाटलं ना तर बाहेरूनच आणता ये, पण मग म्हटलं चला आज करून बघू. मिरच्या भरपूर मोठाल्या. हे तेल तापलं का रे? बस का गं वहिनी एवढ्या?
बरं झालं.
बस ना, भरपूर होतील एवढ्या नाही का? फिके असल्या तर बरं होतील बाई. मोठ्या दिसते आहे नुसत्या लांब लांब, पण मग तिखट आहे का फिक्के आहे काय माहिती. फिक्क्याच राहत असतील आहे ना ह्या?
मग पाहुण्याला आवडत येत
अं?
त्यांना मी रात्री म्हणत होती ना त्याला ते हं?
नाही नाही
तळायच्या मिरच्या आणल्या म्हणून मला असं वाटलं.
नाही नाही ते म्हणे, ते मला म्हणे त्या तिखट मिरच्या आहे या काय का बरं आणायच्या आहे बुवा असं. मग मीच त्यांना म्हटली होती तळायला वगैरे असं बरं राहतं म्हणून मग आणल्या ते. आता काढते. बघू आता कसे होत आहे काय. तापलं तापलं म्हटलं तापेल का नाही ते. शिवडायला गेल्या कायम पावडे आहे ना टमाट्याच्या सीझनमध्ये, दिव दिवाळीच्या वेळेस शिवडायला गेलं का कायम पावडे खायचे.
तीन तीन टाकले, कढई मोठी आहे थोडीशी नाही का, होतील तीन तीन तळायचे. तर मस्त असे पाववडे बनवू राहिलोय आम्ही आज. स्वयंपाकाला शॉर्टकट नाही का, जास्त भूक नसल्यामुळं आज पाववडे तळू राहिलोय. उद्या वहिनी या टायमाला तिकडं राहशील तू, है ना?
लवकर केलं.
हम्म, उद्या राहशील तिकडं. आम्ही काय सुमित उद्या त्यांना सुट्टी राहील, त्यामुळं मग आम्ही बी तिघच राहू घरी. <laughs> हे बघा झाले आपले पाववडे मस्त झाले.
काढू.
तीनच राहिले शेवटचे. खाली सारखं तू चालू. हे बघा झालेले. तू मागे हो सुमित. मिरच्या भरपूर तळल्या, एवढं पीठ राहिलेलं आहे शिल्लक. आता ते ठेवते तसंच फ्रीजमध्ये, बघू त्याचं उद्या.
खायच्या अगोदर ढेकर यायला लागली मला. मस्त मिरच्या पण तळून झालेल्या आहे. चला बसलोय आम्ही पाववडे खायला. हे बघा तळून आणलेले. तर या तुम्ही पण पाववडे खायला. आईला देते मी. खाऊन सांग कसे झाले. खाऊन पाय ना कसं झालं. आज टेस्ट करायला वहिनीला सांगितले.
छान झाली, छान झाली.
हा चांगलं झाले का? बस नाही मग काय तू पण. चला तुम्ही पण या पाववडे खायला. आजचा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.